जगविख्यात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आज 1 ऑगस्ट रोजी साजरी केली गेली. ती जयंती साजरी होत असताना शहरातील व जिल्ह्यातील अनेक ठिकाणी मंडळांनी विविध समाज प्रबोधन कार्यक्रम केले, रक्तदान शिबिर असे अनेक ठिकाणी कार्यक्रम झाले. आणि इथं मी शांतीलाल साबळे मध्यवर्ती समिती अध्यक्ष या आपल्या पुतळ्यास बरेच राजकीय, सामाजिक अनेक लोकांनी इथं अभिवादन केलं आणि इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्यांपाशी गीत गायनाचा अभिवादन कार्यक्रम पण झाला. आणि तसेच 3 तारखेला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची भव्य मिरवणूक निघणार आहे. तरी त्यासाठी मिरवणुकीस अपुरा पडणारा 10 वाजताचा वेळ हा पालकमंत्र्यांना सगळ्या समाज बांधवांनी आता बोलणं केलं आणि त्यांनी सांगितले की 12 वाजेपर्यंत वेळ मिरवणुकीस काढण्यास निश्चित देण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे. तरी 3 तारखेला होणारी मिरवणूक एकदम जोमासोमात होणार आणि जल्लोषात होणार, एवढंच मी सांगतो.